रियाज हुंडेकरी, अंबादास करगुळी यांच्यासह बत्तीस जणांवरील हद्दपारीचा आदेश कोर्टानं वैध ठरवला आहे, अशी माहिती जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी दिली.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सहाय्यक पोलीस आयुक्तांनी बत्तीस जणांना शहरातून हद्दपार करण्याचा दिलेला आदेश न्यायालयानं वैध ठरवत माजी नगरसेवकांसह सर्वांची याचिका फेटाळली आहे. अझहर रामपुरे, रियाज हुंडेकरी, मोहसिन बागवान, मनोद्दीन हत्तुरे, वाहिद विजापुरे, इलियास हुंडेकरी, गाजी जहागीरदार, वाजिद सालार, आसिफ तुळजापुरे, कमरुल शेख, मोहसिन नदाफ, सादिक कुरेशी, अलीमुद्दीन कुरेशी, अल्ताफ कुरेशी, इब्राहिम कुरेशी, मतीन शेख, मोहम्मद उस्ताद, तौफिक शेख, सोहेल कुरेशी, इरफान शेख, तौफिक हतुरे, अंबादास करगुळे, गौस नालबंद, आरिफ नालबंद, मैनुद्दीन नायकवाडी, अबुबकर नायकवाडी, तौसिफ नायकवाडी उर्फ सय्यद, शहानवाज नायकवाडी उर्फ सय्यद, उमर नायकवाडी, अब्रुहियान नायकवाडी आणि मकबूल नायकवाडी अशी बत्तीस जणांची नावं आहेत. या संदर्भात जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंग राजपूत यांनी अधिक माहिती दिली.
सोलापूर शहरामध्ये लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका असल्याने सोलापूर शहरातील काही आरोपींच्या हातून एखादा गंभीर स्वरूपाचा आणि कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊन सार्वजनिक शांतता भंग होण्याची शक्यता असल्याने काही आरोपींच्या विरोधात त्यांची समाजामध्ये दहशत असल्यामुळे आणि त्यांच्या दहशतीमुळं सर्वसामान्य नागरिक हे त्रस्त असल्यामुळे सोलापूर शहरातील पोलीस उपायुक्त भाग एक आणि भाग दोन यांनी मिळून संयुक्तरित्या या ठिकाणी बत्तीस आरोपींच्या विरोधात सोलापूर शहरातून हद्दपारीचा आदेश पारित केलेला होता आणि त्यांना आदेश दिलेले होते की सत्तावीस चार दोन हजार चोवीसचे संध्याकाळी सहा वाजलेपासून ते सात पाच दोन हजार चोवीसचे म्हणजे इलेक्शन नंतर रात्री बारापर्यंत शहरामध्ये वास्तव करू नये किंवा प्रवेश करू नये अशा पद्धतीचे आदेश त्यांना पारित करण्यात आलेले होते.